श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे त्रेसष्ट. वसिष्ठ म्हणाले, रामा, मलिन मन आणि शुद्ध मन यांचे मेलन होणे शक्य नाही. मलिन मनाचे ठिकाणी सूक्ष्म असे मेलन सामर्थ्य नसते. लोखंडाच्या दोन तुकड्यांचे सहजासहजी मेलन होत नाही. पण काही क्षार टाकून व तापवून द्रवमय केलेले तेच तुकडे मेलन पावतात. This means that they had knowledge of welding and metallurgy in those days. परंतु गढूळ पाणी आणि स्वच्छ पाणी यांचे मेलन केले तर पाणी गढूळच राहते. देवांची चित्ते शुद्ध असून त्यांच्यात मेलन सामर्थ्य असते. त्यामुळे स्वप्नात प्रवेश करून ते आपल्या भक्तांवर अनुग्रह करू शकतात. तसेच योगाभ्यास करणाऱ्यांचे चित्त शुद्ध होऊन आपल्या शिष्यांनी कल्पिलेले संसारखंड ते पाहत असतात आणि त्यात प्रवेश करून आपल्या शिष्यांना उपदेश करण्याचे सामर्थ्य त्यांच्यात असते. अशा रीतीने संसारांचे मेलन होतच असते. तरीही सर्व जग साधारण ठरून अनिर्मोक्ष प्रसंग निर्माण होत नाही. कारण जगाचे ठिकाणी साधारणत्व नसून जितके जीव तितकी जगे असा आमचा सिद्धांत आहे. म्हणून तुझ्या शंकेला जागाच नाही. वासनाक्षय ही चित्ताची परमशुद्धी असून तिच्या योगाने व चिन्मात्राच्या दर्शनाने ज्ञानीपुरुष मोक्षस्थिती प्राप्त करून घेतात. जीवांनी कल्पिलेला स्थूल सूक्ष्म कारण संसार जरी भिन्न वाटला तरी तो तन्मात्र प्रतिभास म्हणजे स्वप्रकाश व चिदेकरस आत्म्याची केवळ कल्पना आहे. म्हणजे ही भिन्नता फक्त प्रतिभासिक आहे आणि त्याचे अधिष्ठान आत्माच आहे. कारण स्वप्नात किंवा जागृतीमध्ये जे जे व्यवहार घडतात ते आत्म्याच्या व्याप्तीमध्येच घडतात. व्यवहार करणारे सर्व जीव केवळ चिन्मात्र प्रकाशानेच अर्थजात व वस्तुजात पाहू शकतात. ही चिन्मात्र ज्योती एक आणि सर्व साक्षीभूत असल्याने जीव एकमेकांचे कल्पित सर्ग पाहू शकतात.
चिन्मात्र मार्गानेच हे सर्ग एकमेकात मिसळून घनरूप पावतात. यातील काही सर्ग पृथकपणे राहतात आणि पृथकपणेच लय पावतात, तर काही एकमेकात मिसळून जातात. म्हणजे ह्या ब्रह्मांडामधील प्रत्येक परमाणूमध्ये परस्परात न मिसळलेल्याही काही जगदगुंजा आहेत. त्यांचा अनुभव सर्वसाधारण नसून ज्यांच्याशी संबंध येईल त्यांनाच ते घनरूप दिग्गोचर होते. ज्यांच्याशी त्यांचा संबंध होत नाही अशा जगदगुंजांना त्यांचे दर्शन होत नाही. चित्तभेद आणि त्याच उपाधीमुळे जीवभेद उत्पन्न झाला आहे. चित्तभेदामुळेच एकाचे मनोराज्य किंवा स्वप्नातील जग दुसऱ्याला दिसत नाही. भिन्न सर्ग समवासनेमुळे परस्परात मिसळतात, म्हणजे परस्परांच्या सुखदुःखाने सुखी दुःखी होतात. आत्मस्थितीची आत्मस्थितीची विस्मृती झाल्याने काल्पनिक स्थूलदेह जीवांना सत्य वाटतो आणि संसार स्थितीचा स्वीकार केल्याने जीवांना आत्मस्थितीचा विसर पडतो. त्यामुळेच संसार लक्षण अशी अविद्या रूढ झालेली आहे. अशा रीतीने अशुद्ध चित्तांचे परस्पर मेलन झालेले दृष्टीस पडते. शुद्ध चित्तालाही दुसऱ्याच्या मनोराज्याचे ज्ञान होते. संपूर्ण जीवराशीच्या तिन्ही अवस्थांचे अधिष्ठान आत्मा आत्मा आहे. जाग्रत, स्वप्न व सुषुप्ती या अवस्थांचे अधिष्ठान देह नसून आत्मा आहे, यात संशय नाही. असे ज्ञान झाले म्हणजे अवस्थायुक्त जीवत्व भासत असले तरी वस्तुतः ते नाही असा अनुभव येतो. मग आत्म्यामध्ये देहता अवशिष्ट राहू शकत नाही. म्हणून तत्ववेत्ता आत्मपदाला प्राप्त होऊन जीवभावापासून निवृत्त होतो आणि अतत्वज्ञ देहरूप सर्गाला सत्य मानून प्रवृत्तीत पडतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.